एसटी महामंडळाच्या कोल्हापूर आगाराची कोल्हापूर Ratnagiri ही 55 प्रवासी घेऊन रत्नागिरीत येत होती. अचानक इंजिनला आग लागल्याने गोंधळ उडाला, परंतु चालकाने प्रसंगावधान दाखवत एसटी बाजूला घेऊन प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. पालिकेच्या अग्निशमन विभागानेही तत्परता दाखवत तत्काळ आगीवर नियंत्रण मिळवले. Ratnagiri हातखंबा मार्गावरील रेल्वे स्थानक फाट्यानजीक गयाळवाडी येथे ही घटना दुपारी 2:15 वाजता घडली. कोल्हापूर आगाराचे चालक सुहास शिंदे हे कोल्हापूर मलकापूर मार्गे Ratnagiri एसटी घेऊन वाहक SS मराठे यांच्या समवेत रत्नागिरीकडे येत होते. बसमध्ये 55 प्रवासी होते. दुपारी कारवांचीवाडी येथे काही प्रवासी उतरल्यानंतर बस मार्गस्थ झाली. रत्नागिरीच्या दिशेने येत असताना रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम सुरू असल्याने बसचा वेग कमी होता. अशातच गयाळवाडी येथे बसच्या गिअरबॉक्समधून अचानक धूर येऊ लागला. बसमध्ये बिघाड झाल्याचे लक्षात येताच चालक सुहास शिंदे यांनी बस रस्त्याच्या बाजूला घेतली. इंजिनला आग लागल्याची कल्पना त्यांनी वाहक SS मराठे यांना दिली. त्यांनी बसच्या आपत्कालीन दरवाजा उघडून आतील सुमारे 55 प्रवासी सुखरूप बाहेर काढले. याच कालावधीत काही प्रवाशांनी Ratnagiri पालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण केले. 10 मिनिटातच पालिकेचा बंब घटनास्थळी दाखल झाला. तोपर्यंत इंजिनसह चालकाची सीट जळून खाक झाली होती. प्रवाशांनी आपल्याकडील बाटल्यामधील पाणी ओतून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बंबाने आगीवर पूर्णतः नियंत्रण मिळवल्यामुळे बस आगीत खाक होण्यापासून बचावली. या घटनेची माहिती मिळताच ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज भोसले, हवालदार भितळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. चालक सुहास शिंदे यांनी या घटनेची माहिती एसटीच्या Ratnagiri कोल्हापूर विभागाला दिली. त्यानंतर Ratnagiri आगाराचे काही अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर प्रवाशांची पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. मंडळी, या मोठ्या एसटी महामंडळाच्या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.